नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा जो व्हिडिओ बनवतोय आपण तो एक स्विंग स्ट्रॅटेजी, आपली जी स्विंग स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजीचं नाव आहे लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी. आता याला लाईफ चेंजिंग असं नाव का दिलंय याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. या स्ट्रॅटेजीप्रमाणे आपण 30 मार्च 2020 रोजी टाटा मोटर्सचा एक स्टॉक दिला होता आणि त्या स्टॉकची प्राइस होती त्यावेळेला 71 रुपये 65 पैसे. तुम्ही समोर इथं बघू शकताय, इथं बाईंगला आपली ही स्ट्रॅटेजी दिली होती. आणि याच वेळेला मी टार्गेट सुद्धा दिलं होतं, ते म्हणजे 1000 रुपयेपर्यंत हा स्टॉक जाईल असं मी टार्गेट दिलं होतं. आणि हा स्टॉक तुम्ही जर बघताय आता अलीकडं या स्टॉक हाय मारलेला आहे तो 1065 रुपये 60 पैसे आणि तो हाय मारल्याची डेट आहे 4/3/2024. म्हणजे या स्ट्रॅटेजीनं 4 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये 1487% रिटर्न्स दिलेले आहेत. 1487% रिटर्न्स, विचार करा, 4 वर्ष 3 महिन्यामध्ये जर आपण या ठिकाणी 1 लाख रुपये जर गुंतवले असते तर यामध्ये तुम्हाला साधारण 14,87,000 रुपयेचं प्रॉफिट झालं असतं. आणि हे एक नाही मित्रांनो, तुम्हाला हे जे आहेत तुम्हाला हे संपूर्ण स्टेटमेंट मी आपले हे स्टॉक कुठं कुठं बाय आले होते आणि त्याचा हाय किती मारलेला आहे हे सुद्धा तुम्हाला यूट्यूबच्या या व्हिडिओवर तुम्हाला पाहायला मिळेल. आता त्यानंतर रिसेंटली एक स्टॉक यामध्ये आपण सजेस्ट केला होता, या आपल्या लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजीनं दिला होता, तो म्हणजे विप्रोमध्ये. आणि ती सुद्धा एंट्री मी तुम्हाला दाखवतो इथं. विप्रोची जी एंट्री होती 3 जून 2024, म्हणजे साधारण एक महिन्यापूर्वीची ही एंट्री डेट आहे. इथं ॲरो करून दाखवलाय मी. आणि इथं एंट्री आली होती आपली 417 रुपयाला बाईंग एंट्री आली होती विप्रोमध्ये स्विंगमध्ये, म्हणजे लॉंग टर्ममध्ये. आणि याचा हाय जो आहे तो मी 545 रुपयाचा मी टार्गेट दिलं होतं आणि यानं टार्गेट केलेलं आहे साधारण 548 रुपये 80 पैसे, म्हणजे आपलं टार्गेट सुद्धा झालेलं आहे. आणि याच्यामध्ये रिटर्न्स तुम्हाला मिळालेले आहेत 131.60% आणि तेही एका महिन्यामध्ये. एका महिन्यामध्ये 131.60% रिटर्न्स दिलेले आहेत. आणि तुम्ही जर बघितला तर ही रिटर्न्स खूपच जास्त आहे, कारण बँकेमध्ये आपण जर अमाऊंट ठेवली तर आपण 7% इंटरेस्ट मिळतो प्रत्येक वर्षाला आणि दुप्पट अमाऊंट जर व्हायची म्हटली तर साधारण 9 वर्ष आपल्याला वाट बघावी लागतात 1 लाखाचे 2 लाख रुपये व्हायला. मग मी जे ह्याला आजच्या व्हिडिओला जे कॅप्शन दिलेलं आहे, काय काय शेअर मार्केटमधून आपण करोडपती होऊ शकतो का? निश्चितच.
आणि तेही कमी कालावधीमध्ये आणि कमी अमाऊंटमध्ये सुद्धा होऊ शकतं. अगदी 1 ते 2 लाख रुपये तुम्ही जर आपल्या या स्विंग ट्रेडिंगमध्ये टाकला आणि आपल्या लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजीप्रमाणे तुम्ही जर गेला तर तुम्ही नक्कीच करोडपती लवकरात लवकर बनू शकताय. कारण यामध्ये आपला कोणताही स्टॉक 1.5 ते 2 वर्षामध्ये किमान दुप्पट अमाऊंट दिलेलं पाठीमागचं रेकॉर्ड आहे आणि त्यामुळं आपण नक्कीच करोडपती यामध्ये या स्ट्रॅटेजीमध्ये बनवू शकतो. आणि ही स्ट्रॅटेजी काय आहे, याचं टेक्निक काय आहे, कुठं एंट्री मिळते, आपल्याला ही एंट्री आल्यानंतर तुम्हाला कुणालाही विचारायची गरज नाही की मी हा स्टॉक खरेदी करू की नको. तुमचं तुम्ही स्वतः यामध्ये एंट्री घेऊ शकता आणि अतिशय चांगलं तुम्हाला रिटर्न्स मिळतात आणि लाख रुपये सुद्धा आपले अगदी कमी अवधीमध्ये सुद्धा तुम्हाला 1 करोड रुपये होऊ शकतात, हे सत्य आहे. आणि ही स्ट्रॅटेजी आपल्या कोर्समध्ये तुम्हाला शिकायला मिळतं आणि म्हणून आपल्या जाहिरातीमध्ये, प्रत्येक जाहिरातीमध्ये आपला एक वर्ड असतो. तो वर्ड म्हणजे कुठला असतो, तर Niifstarचा एक कोर्स आपल्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट बनू शकतो. हा वर्ड आपल्या प्रत्येक जाहिरातीमध्ये तुम्ही बघायला मिळतो तुम्हाला. आणि त्याचं कारण तुम्हाला आज समजलं असेल की आपला लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी जी स्विंगबद्दल आहे, आपला संपूर्ण कोर्स हा इंट्राडेमध्ये आहे, पण ही एकच टेक्निक आपण या कोर्समध्ये शिकवतो की जे तुम्हाला लाईफ तुमचं चेंजिंग नक्कीच होऊ शकतं. आणि नक्कीच तुम्ही आपला कोणताही जॉईन करू शकता, ही स्ट्रॅटेजी शिकू शकता. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी आपण असं आढळून येतं, आपण पैसे काय करतो, लाख 2 लाख रुपये 5 लाख रुपये गुंतवणूक, तेही दुसऱ्याकडं. तुम्हाला दुसऱ्याकडे पैसे देऊन गुंतवायची गरज नाही. ज्यावेळेला तुम्ही स्वतःच नॉलेज घेताय त्यावेळेला तुम्हाला विचारायची गरज नाही. तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवर असतात आणि तुम्हीच ट्रेड करायचं आहे. कारण तुम्हाला या कोर्समध्ये सगळं शिकवलं जातं की कुठं तुम्ही एंट्री केली पाहिजे, कुठं तुम्ही थांबलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या कोर्समध्ये शिकवल्या जातात. त्यामुळं तुम्हाला हा कोर्स अतिशय चांगल्या पद्धतीनं डिझाईन झालेला आहे, अतिशय चांगले लोक कमवत आहेत आणि लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी तर तुम्हाला अफलातून रिटर्न्स देते. कारण दुप्पट पैसे होण्यासाठी बँक आपल्याला 9 वर्षे वाट बघायला लागते, ते तुम्हाला इथं अगदी 1.5 ते 2 वर्षामध्ये दुप्पट सुद्धा होऊ शकतात आणि आपण करोडपती सुद्धा होऊ शकतो. आणि नक्कीच आपण आपला कोर्स जॉईन कराल. धन्यवाद.